वादळातली पाखर आई बापा विना पोर, अशा या निराधारांना देई छाया बहीण ती थोर. जन्मभरी त्याग केला तिने स्वतःच्या सुखाचा, भावंडेच असती ठेवा जणू आनंदाचा. झेलत झळा त्या जगाच्या एकटीच ती राहिली, सांभाळिले बोरक्यांना दिली मायेची सावली, मायेची सावली.
की इकडचं तिकडे आणि तिकडचं इकडं करायचं नाही. मी काय केलं, काय करते हे सिया, सायली, सुरेखा यांना सांगायचं नाही.
कम लोग क्या करते हैं कि कोशिश के करते करते कोई बातें अधूरी छोड़ देते हैं. एक्टिंग का वैसा नहीं है. कोशिश नहीं, ऐसा बोलो कि सर मी ते करणार. बोलिए.
अ, सर मी नीट टेक देईन, कोई टेन्शन नाही आहे.
Very good.
आपण सर्वसामान्यांना ना जीवनापेक्षा जीवनाच्या कल्पनांना जास्ती घाबरतो आपण. आणि त्यातून काय होतं माहिती आहे, तूही टेन्शनमध्ये आणि अं, ते बघून मीही टेन्शनमध्ये.
हॅलो गिरीश, अरे काय तू मोबाईल तुझा चार्ज करायला विसरलास का काय? सतत स्विच ऑफ येतोय, म्हणून म्हटलं शेवटी घरी लावूया. काय तू असं करतोस? एक तर बरेच दिवस झाले मला कॉल नाही केलास, म्हटलं विसरला विसरलास का काय? मग हॅलो
ते आंघोळीला गेलेत.
अम, शारदा?
काय निरोप द्यायचा आहे का?
नाही नाही, अ, सहजच केला होता.
ए अगं सायली, तुझं कॉलेज किती वाजता संपणार आज?
हां, का ग?
अगं असं काय करते, सलोनीला नाही का डॉक्टर मापसेकरांकडे घेऊन जायचं चेकअपला?
हां, तीनपर्यंत सुटेल माझं कॉलेज, मग जाईन मी घेऊन.
ठीक आहे. आणि हो, जाताना नागपूरच्या डॉक्टरचे रिपोर्ट्स आणि प्रिस्क्रिप्शन्स बरोबर घेऊन जा, विसरू नकोस. हां ओके.
हो हो
आणि हां, पुढची अपॉइंटमेंट पण घे, ठीक आहे?
हो, घेते. आणि काय
कळत नाही आहे गं, एवढी औषधं उपचार करून सुद्धा हवी तशी सुधारणा नाही अजून तिच्यात. ती बरी होईल की?
दीदी, अगं तू असा का विचार करतेस? आपण आपल्या परीने प्रयत्न करायचे. हताश निराश होऊन ती बरी होणार आहे का? आपल्याला प्रयत्न करायलाच हवेत अगं.
मी ना परमेश्वराकडे सदैव मागत असते अगं, तिची सगळ्या व्याधी मला दे, पण तिला बरं कर.
दीदी अगं ती नक्की बरी होईल, तू विश्वास ठेव. अगं आणि मेडिकल सायन्स किती पुढे गेलाय आजकाल, आणि देवावर विश्वास आहे ना आपला, तो नक्की मदत करेल आपल्याला.
ती बरी झाली ना तर कुलदेवतेला तोरण बांधीन अगं.
हो अगं, आपण सगळेच जाऊ दर्शनाला.
बरं, तुला चहा कॉफी काही?
नको, तुला उशीर होईल, तू निघ, मी बघते काय ते. हं?
काळजी घे. हं?
अगं बाई बाई, हे काय करतेस? काय करतेस हे?
खेळते.
खेळते? हे असं खेळ ना?
हे बघ, मी की नाही माझ्या पप्पी बरोबर खेळते.
हम्म, खेळ खेळ,
हे बघ कसं दिसतोय माझा पप्पी.
छान दिसतंय, छान.
हे काकी, कोणाला ना सांगू नको हा.
काय हं? काय गो, काय काय?
मी ना मी ना मी की ना
अगं बोल ना, मीना मीना करते.
मी की नाही ही पट्टी आहे ना आपल्या ड्रेसिंग बॉक्स मधून घेतली आहे.
हं.
आणि मग तुला माहिती आहे ना की मग घरी कोणी पडलं, कोणाला लागलं तर मग ही पट्टी लागेल ना, आणि मग नाही मिळाली की मग <laughs> म्हणून.
खोदा पाड निकला चिवा.
ओके सियाजी, ही घ्या तुमची पहिल्या ॲडची signing amount.
Thank you so much Rohitji.
माझं कमिशन कट करून घेतलंय, बघा अमाऊंट मोजून घ्या.
नहीं नहीं रोहित जी, इसकी कोई ज़रूरत नहीं है. अरे रोहित जी, तुम्ही मराठी खूप छान बोलता.
हो मग आता मुंबईत राहायचं तर मराठी नीट यायलाच पाहिजे नाही का? बाय the way, तुम्ही काय घेणार, चहा, कॉफी?
अं, नाही नाही रोहितजी, काहीच नको, येते मी आता.
सियाजी, एक रिक्वेस्ट करायची तुम्हाला.
हां बोला.
म्हणजे आता तुम्ही एवढी अमाऊंट तुम्हाला मी दिली आहे, तर ही एवढी मोठी अमाऊंट तुम्ही इन्व्हेस्ट कुठे करणार?
रोहितजी, त्याचं असं आहे की सध्या माझ्या काही प्रायोरिटीज आहेत, त्यामुळे तिथेच खर्च होतात.
अच्छा, पण माझ्या मते तुम्ही हे सगळे पैसे जे आहेत त्यातला थोडा भाग स्टॉक मार्केटमध्ये इन्व्हेस्ट करायला पाहिजे.
रोहितजी, ॲक्च्युली म्हणजे स्टॉक मार्केटबद्दल मला
माहिती नाही आहे तुम्हाला, बरोबर? पण ह्याची माहिती असायला पाहिजे असं कोण बोललं?
अम, नाही म्हणजे मी समजले नाही.
तुम्ही फक्त इन्व्हेस्ट करायचे, प्रॉफिट मिळत जाणार.
थोडं स्पष्ट सांगितलं तर बरं पडेल रोहितजी.
तुम्हाला सांगतो, माझा एक मित्र आहे नंदीश, नंदीश केडिया नाव त्याचं.
हां
ओके, आणि तो आहे स्टॉक ब्रोकर, खारदांड्याला ऑफिस आहे त्याचं. ओके, आणि तुम्ही काय करायचं, तुम्ही फक्त अमाऊंट इन्व्हेस्ट करायची आणि तुम्हाला प्रॉफिट मिळत जाणार. ओके, आणि इतकंच की त्याचे दोन ऑप्शन आहेत, एक तर तुम्ही ट्रेड करा किंवा त्याच्याकडून ट्रेड करून घ्या. आणि पाच पर्सेंट प्रॉफिटचे तो घेतो, बस.
राईट रोहितजी, पण अ, मला नाही वाटत राईट नाव मी शेअर मार्केटमध्ये पैसे गुंतवेन.
Okay, your wish. तुम्हाला जेव्हा वाटेल इन्व्हेस्ट करायचे तेव्हा विचार करा आणि मला जरूर कळवा. एक गोष्ट तुम्हाला सांगतो, स्टॉक मार्केटसारखी प्रॉफिटेबल इन्व्हेस्टमेंटची जागा नाही. ओके, आणि इंडस्ट्रीतले जेवढे लोक आहेत ना आपल्या, ते सगळे ऑलमोस्ट सगळे स्टॉक मार्केटमध्ये इन्व्हेस्ट करतात.
रोहितजी, मी हे ऑप्शन नक्कीच कन्सिडर करेन. Thank you so much for this.
हो, thank you कशाला. <laughs>
ठीक आहे, येऊ.
Okay.
Thank you.
बोल सायली.
हां अगं दीदी, मला कॉलेजमध्ये एक्झाम फी भरायची होती अर्जंट.
मग
अगं मी ए टी एम कार्ड घरी विसरली आहे.
मग
तर मी काय म्हणतेय, मी ऑफिसला येऊ का तुझ्या?
इथे ये ना, चालेल.
अम, केव्हा येतेस ग?
आत्ता लगेच अर्ध्या तासात येते.
ओके ठीक आहे, अ, मी तुला ए टी एममधनं काढून देते पैसे. अ, किती लागणार आहे तुला?
बाराशे रुपये.
ठीक आहे, अ, ये मग, मी तुला काढून देते पैसे. हं?
ओके, येते मी.
चल.
हॅलो.
हां हॅलो, मी बोलतोय. अ, शारदा, अम, आज दुपारी ना दीनानाथ नाट्यगृहामध्ये एक कवी संमेलन आहे. हॅलो, तर तिथे मला चीफ गेस्ट म्हणून बोलवलं आहे, तर मी तिथे चाललो आहे, तर मला यायला थोडा उशीर होईल म्हणून. हॅलो हॅलो, शारदा, तुला ऐकू येते का? हॅलो हॅलो,
हम्म.
हां, तर मला यायला थोडा उशीर होईल म्हणून मला विचारायचं होतं की येताना काही अं, आणायचं आहे का?
नाही.
मगाशी काढलेले पैसे व्यवस्थित ठेवलेस?
हो अगं घेतले.
नीट ठेव.
हो.
अगं तो गिरीश आहे ना ग, तो मग हात करते तो बघ.
कोण आहे? नाही दीदी, उशीर होतोय मला, चल.
अगं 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 गिरीश, अगं गिरीश आहे तो, मी सांगते.
नाही आहे.
असं काय करतेस तुम्ही?
तू कशाला दीदी दुसऱ्यांच्या.
गिरीशला बघित.
हे बघ, तुला निग्रही व्हायला हवंय आता, कळतंय का? निदान आमचा तरी विचार कर ग.
दीदी, ए दीदी, तू कुठे चाललीस?
अगं मी शूटिंगला चालली आहे गोरेगावला.
शूटिंग
हो.
म्हणजे काय ग?
अगं म्हणजे तू टी व्हीवरती बघतेस ना Serial, सिनेमा, ती चित्र चलचित्र आधी शूट करतात, म्हणजे रेकॉर्ड करतात, त्याला शूटिंग म्हणतात. मी तिथेच चालली आहे.
म्हणजे फोटो काढतात?
हो अगं म्हणजे कॅमेऱ्याने ते आधी रेकॉर्ड करतात आणि मग टी व्हीवरती दाखवतात. आणि आता माझं तेच करिअर आहे ना.
हो दीदी, म्हणजे तुझे पण फोटो काढणार? तू रोज फोटो काढते?
हो.
ए दीदी, मग मला तिकडे ने ना.
तुला सलोनी नको.
नाही ना गो दीदी, आत्ता ने मला तिकडे.
सलोनी आज नको, आपण पुन्हा कधीतरी जाऊ. हं
काय गो दीदी, तू माझं एवढं पण ऐकत नाही. सुरेखा दीदी बघ ना, मी तिला काय पण सांगितलं ना तर ती मला लगेच आणून देते, माहितीये. आणि आणि मी काय ग मागते जास्त तिच्याकडे, मी फक्त खेळण्यातलं सामानच मागते ना. आणि मी तर ते पण नाही मागत तुझ्याकडे. दीदी मला घरी एकटीला बसून खूप कंटाळा येतो. आणि तुला माहितीये, काकी म्हणते आपले आई बाबा असते ना तर ते मला रोज फिरायला घेऊन गेले असते.
सलोनी, अगं प्लीज प्लीज असं नको म्हणूस. बच्चा हे बघ, ठीक आहे, मी तुला उद्या घेऊन जाईन. हा, उद्या नायगावला माझं शूटिंग आहे ना, तिकडे नक्की आपण एकत्र जाऊ. हं? ठीक आहे, आता आज जा, मी आता येते. हं,
चालेल, टाटा.
टाटा.
मी शूटिंगला जाणार. ये, आपण दोघांनी जाऊया. हा, <laughs> टाटा.
हां सायली बोल.
काय तुझं, तू तीन तीनदा फोन करतेय मी तुला.
हां सॉरी सॉरी, अगं मी तुझे कॉल्स बघितले पण टॅक्सीवाल्याला पैसे चुकत होतो.
टॅक्सी? तू आहेस कुठे तू? आणि आज कॉलेजला पण बंक?
अगं मी पुण्यात आहे.
पुण्यात? पुण्यात कशाला?
नंतर सांगतो तुला सगळं, सध्या जरा घाईत आहे.
केतन, अरे मला
सायली तुला सांगितलं ना, मी तुला सगळं नीट सांगतो, ट्रस्ट मी.
तो तर आहेच रे, पण निघताना मला फोन करशील का?
हो हो नक्की करेन.
नक्की?
हो हो नक्की, प्रॉमिस.
अरे पण केतन, तू तिला पाहायला जाणार आहेस का?
सायली तुला सांगितलं ना, नंतर तुला सविस्तर सगळं सांगतो, ओके? अगं तो बघ प्रशांत मामा येतोय, मी नंतर करतो. हां चल बाय.
बरं ठेव.
ए काय ग, पायाला झाडू मारतेस
पायाला झाडू लागली बाई.
का? तुला दिसत नाहीये?
दिसतंय की लई झकास दिसतंय.
मग
तुम्हीच तर म्हणालात काम करताना इकडं तिकडं बघायचं नाही म्हणून.
म्हणून काय दुसऱ्याच्या पायावर झाडू फिरवायचा का?
काकी इकडं तिकडं बघायचं नाही असा हुकूम असल्यावर असं होणारच की.
तू म्हणजे ना शब्दशः अर्थ घेते शब्दांचा.
अव एकदा तुम्हीच म्हणतात तसं आणि दुसऱ्यांदा म्हणतात
ते सोड, माझ्या म्हणण्याचा सरळ सरळ अर्थ असा की म्हणजे कोणत्याही गोष्टीचा माणसाने अतिरेक करू नये.
कसा हो? <laughs> म्हणजे थोडं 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 बघायला हरकत नाही वय ना. आलं ग आलं भैया, माझ्या ध्यानात आलं.
रंगो,
तुम्हीच तर म्हणालात थोडं थोडं बघायला हरकत नाही म्हणून शांत तर मी पहिली नजर झाडाया आणि दुसरी नजर तुमच्यावर देते की.
Bye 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 bye. खरंच खरंच मी तुझ्या पुढे हारली, हात जोडते, पाया पडते तुझ्या.
का हो इतका लवकर हल्ल्यासा?
रंगू, तुला सांगून ठेवते, यापुढे तू माझ्याशी एक शब्दही बोलू नकोस. मला तुझं तोंडही बघायचं नाही आणि तुझ्याशी एक शब्दही बोलायचा नाहीये. कुठून आणलंय ध्यान कुणास टाकून ध्यान नाही, सोंग आहे सोंग.
ओ काकी, ओ काकी, म्हशनातला म, मला काना मा, एक मात्र मो, हत्तीतला ह आणि नळातला न, यो झाला मोहन. यो मोहन काकीच्या डायरीत काय करतोय? हा रंगू, काही म्हण, ही बाई काय साधी सुधी दिसत नाही. हिच्या मनात काहीतरी काळबीळ हाय. पण पण हा मोहन कोण? आपल्याला काय करायचंय? चला झाडू मारूया.
अरे हाय सिया जी,
हाय,
कैसी हो?
बस मैं ठीक हूँ
हाँ, सिया जी, आपने जो ये भैया की फिल्म में काम किया है ना जी, एक्टिंग के लिए ना, एवढं बेहतरीन लाजवाब है। एकदा हे फिल्म रिलीज हो होऊ द्या फक्त, बघा तुम्ही ते प्रोड्यूसर डायरेक्टर का आपके पीछे ना और लाइन लग जाएगा।
जी, thanks
और हाँ सिया जी, मेरा एक दोस्त है प्रोड्यूसर हिंदी का, उससे भी मैंने आपके बारे में बात की है।
जी, शुक्रिया।
और सिया जी,
कहिए जी, कहिए ना।
ये जो आपका ब्लैक ड्रेस में जो है ना आप, मतलब इस ब्लैक ड्रेस में ना आप बहुत ही अट्रैक्टिव लगती हो।
जी।
सिया जी, आप आप है ना, वो क्या कहते हैं उसे, वो का, का, कातिल, हाँ कातिल,
म- मतलब?
बेहतरीन।
जी म- मतलब?
सिया जी, माझी ओळख मतलब मेरी तारीफ मैं अच्छा नहीं लगा आपको? अरे सिया जी, मेरे ख्याल से आप बुरा मान गए। देखिए अगर ऐसा है ना तो I am sorry, हम माफी मांगते हैं आपसे।
नहीं नहीं, ऐसी कोई बात नहीं।
लो, मैं समझा आप बुरा मान गई,
जी।
मतलब मेरी गलतफहमी।
नहीं नहीं, ऐसा कुछ नहीं।
देखो सिया, मैं ऐसी वैसी लड़कियों से बात भी नहीं करता, एक आप ही हो।
देखिए, आप अपना हाथ हटाइए।
ऐसा भी क्या जाने मन।
तेरी ये मजाल, तेरी ये मजाल कि तूने मुझ पर हाथ चला दिया. अब आगे आगे देख मैं क्या करता हूं.
पाणीच पाणी चहूकडे ग बाई गेला मोहन कुणीकड ग बाई गेला मोहन कुणीकडे.
मोहन, काय काय म्हणालीस तू?